Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. बऱ्याच कमेंट्समध्ये अशी रिक्वेस्ट होती की सेमी शेडमधलं, इंडोरमधलं फ्लावरिंग प्लांटबद्दल व्हिडिओ बनवा. तर आज आपण असंच एक झाड बघणार आहोत, ते म्हणजे Begonia. हे एव्हरग्रीन, पेरिनियल, फ्लावरिंग असं झाड हे सेमी शेडमध्ये येतं, इंडोरमध्ये. इंडोर म्हणजे खिडकीच्या जवळ जिथे 4-5 तास उजेड येतो किंवा तुमच्या पॅसेजमध्ये जिथे उजेड येतो, असं हे Begonia, तिथे तुम्ही हे लावू शकता. 2000 पेक्षा जास्ती जाती आहेत बिगोनियामध्ये. सब ट्रॉपिकल, ट्रॉपिकल एरियाजमध्ये जिथे जर पाणी असतं, अशा पाण्याच्या जवळ नॅचरली बिगोनियाज आपल्याला दिसतात. वेस्टर्न घाट्समध्ये Begonia आढळतात, नॉर्थ ईस्टला खूप बिगोनियाज आपल्याला दिसतात. आणि आज आपण त्याच्या वेगळ्या वेगळ्या जे प्रकार असतात, 4 प्रकार बघणार आहोत. 2 माझ्याकडे आहेत, 2 जे एव्हरग्रीन आहेत, पेरिनियल आहेत, ते मी डिटेलमध्ये आज सांगणार आहे. आणि 2 जे असतात wax begonia आणि tuberous begonia, हे ॲन्युअल असतात, म्हणजे सीझनल म्हणू शकतो. तर ते सीझनल मी लावत नाही, कारण ते परत परत प्रपोगेट करायला लागतात. आज आपण मेनली बघणार आहोत ते रेक्स आणि cane begonia. पण जरा मी तुम्हाला वॅक्स आणि ट्युबरसची माहिती पण देते की वॅक्स बिगोनियाज आपण बघतो, आता प्रदर्शनामध्ये बघतो, सगळीकडे गार्डन्समध्ये असे बेडिंगसाठी लावलेले असतात, मासमध्ये लावलेले असतात. वॅक्सी अशी कोटिंग असलेली पानं असतात आणि पिंक, व्हाईट, ऑरेंज अशी वेगळ्या वेगळ्या रंगाची फुलं असतात. पण हे जे wax begonia असतं ते ॲन्युअल असतं. आपण घेतो हौसेने आणि मग नंतर ते डॉर्मंट होतं उन्हाळ्यामध्ये आणि मग परत आपल्याला प्रपोगेट करायला लागतं. ॲक्च्युली हे नर्सरीमध्ये ते बाजूला ठेवतात आणि ते प्रपोगेट वरचं कट करतात आणि प्रपोगेट करतात आणि मग पुढच्या थंडी आली की परत ठेवून देतात गार्डनमध्ये, तर ते प्रपोगेट करायला लागतात. त्यामुळे मी ते ठेवत नाही. माझ्याकडे आहेत ते सर्व एव्हरग्रीन, पेरिनियल, एव्हर फ्लावरिंग असे बिगोनियाज आहेत, ते आपण बघूच यात. दुसरा एक प्रकार येतो तो tuberous begonia. Tuberous begonias especially खूप युरोपमध्ये, बाहेरच्या देशात बघायला मिळतात. आत्ताच मी समर आणि स्प्रिंगमध्ये बघायला मिळतात. आत्ता मी समरमध्ये लंडनला गेले होते, तर तिथे खूप tuberous बिगोनियाज असे बास्केट्समध्ये, कंटेनर्समध्ये असे लावलेले असतात, ते दिसले. ट्यूबर म्हणजे त्यांची मुळं असतात खाली ट्यूबर.
हे बिगोनियाज डॉर्मंट होतात. आता विंटर आला, तिकडे खूप हार्श विंटर्स असतात, तर डॉर्मंट होतात आणि मग उन्हाळ्यामध्ये परत ते ट्यूबर लावायला लागतात, परत ते फुटतात आणि उमलतात. त्यामुळे हे ॲन्युअल झाले, सीझनल झाले. ट्युबरस आणि वॅक्स. tuberous Begonias आपल्या देशामध्ये पण दिसतात, नॉर्थ ईस्टला खूप दिसतात, नॅचरली दिसतात, वेस्टर्न घाट्समध्ये पण आहेत. बरेच बिगोनियाज मेडिसिनल असतात जे वेस्टर्न घाट्समध्ये दिसतात, एडिबल असतात काही काही. दोन बिगोनियाज जे खूप इझी टू ग्रो आहेत, जे आपल्या घरी पाहिजेच, जे एव्हरग्रीन असतात, जे पेरिनियल असतात, फ्लावरिंग कायम असतात, ते म्हणजे रेक्स आणि cane begonia. हे रेक्स Begonia जे आहे ते त्याचं ओरिजिन भारतामध्ये आहे. आज जगभर खूप हायब्रिडायझेशन झालेलं आहे रेक्स बिगोनियाचं. रेक्स म्हणजे वेगळी वेगळी पानं असतात, सुंदर सुंदर रंगाची पानं आपण बघूयात. मी इथे माझ्याकडे आहेत काही. तर हे रेक्स Begonia जे आहे ते त्याची थोडी हिस्ट्री सांगते की हिमालयाच्या पायथ्याशी आसाममधून एक रेक्स Begonia, रेक्स पुटझी जे Begonia होतं ते हळू चुकून लपून छपून असं इंग्लंडला गेलं आणि ते पेरेंट रेक्स Begonia आणि त्याच्यापासनं मग पुढे इंग्लंडमध्ये खूप हायब्रिडायझेशन झालं आणि आत्ता जे आपल्याला सगळे दिसत आहेत रेक्स प्रकारचे जगभर, त्याचं ओरिजिनल पेरेंट ज्याला कल्टोरम म्हणतात, पेरेंटला कल्टोरम म्हणतात, ते ओरिजिनल पेरेंट इंडियामधलं आहे. त्याच्यापासून मग आत्ता आपल्याला सगळ्या प्रकारचे रेक्स जे आहेत ते त्याच्यापासून मिळालेले आहेत. आता ते पुटझी बघायला मिळत नाही. तुम्हाला ही सगळी माहिती अमेरिकन Begonia सोसायटीच्या वेबसाईटवर मिळेल, ती नक्की वाचा. तर असं हे रेक्स Begonia आपल्या भारतातलं. तर रेक्स बिगोनियामध्ये खूप प्रकारची वेगळ्या वेगळ्या प्रकारची पानं येतात, त्याचे रंग असतात वेगळे वेगळे पानांमध्ये. तर हे सगळे रेक्स Begonia आहे. वेगळे वेगळे आकार असतात, असं ऑफ सेंटर असा शेप असतो त्याला, हा ऑफ सेंटर शेप आहे आणि खूप पॅटर्न्स असतात, वेगळे वेगळे पॅटर्न्स असतात. जसं की हे Begonia आहे, अजून एक Begonia आहे, ते हे याचे पॅटर्न्स वेगळे, वेगळे वेगळे व्हेन्स असतात, व्हेनेशन पॅटर्न्स असतात. पानांचं टेक्स्चर वेगळं वेगळं असतं. जसं की हे टेक्स्चर आहे, हे असं खूप रफ टेक्स्चर आहे. काही काही देठं असतात पानांचे, ते हेरी असतात देठं. आता हे Begonia एक आहे माझ्याकडे, हे पण रेक्सच आहे Begonia.
रेक्स Begonia कसं ओळखायचं? तर रेक्स बिगोनियाला रायझोम असतो. रायझोम म्हणजे खोड. ते खोड आपण लावतो आणि त्या खोडापासून डायरेक्ट पानं येतात. अगदी वरवरच ते असं आडवं आडवं पसरत जातं खोड. तर हे रेक्स Begonia, ते त्याचं खोड मी दाखवते. आडवं खोड आहे त्याला आणि हे रेक्स Begonia मी त्याचं खोड म्हणजे रायझोम केरळावरनं आणलं होतं. दोन आणले होते, ह्याच्यात दोन आहेत ॲक्च्युली. एक दीड वर्षापूर्वी आणलं होतं आणि ते आता एवढं मस्त वाढलेलं आहे, सुंदर पसरलेलं आहे. हा रेक्स बिगोनियाचा एक प्रकार आहे. ह्या रेक्स बिगोनियाची पानं, पानाच्या खाली असं मस्त लाल कलर आहे आणि तो हे ॲक्च्युली मी बाहेर टेरेसच्या जस्ट दारामध्ये ठेवलेलं आहे, जिथे shade आहे. आणि हे जेव्हा सकाळी ऊन येतं तेव्हा खूपच सुंदर ह्याच्या खाली पानाचा रंग लाल असल्यामुळे खूप सुंदर याचा इफेक्ट दिसतो. एंट्रन्सला ठेवायला हे खूप बेस्ट झाड आहे. तर हे रायझोम पासून येतं. कुठलाही तुम्ही रेक्स Begonia बघितला तर तो रायझोम पासून येतो, त्याला रेक्स Begonia म्हणतात. Begonias, रेक्स बिगोनियाजला पेंटेड लीफ Begonia पण म्हणतात. मी तुम्हाला रायझोम दाखवते ह्याचा. तो रायझोम आहे तो आडवा आडवा असा पसरत जातो, त्यामुळे ह्याला आडवा पॉट प्रेफर करायचा. पॉटची हाईट खूप नाही आहे. हा पॉट आहे, ह्याची साधारण 8 ते 10 इंच एवढा पॉट पण बास होतो बिगोनियाजला. प्लॅस्टिक पॉट पण चालतो, पण जिथे खूप ड्राय एरियाज असतात तिथे preferably clay pot is better. कारण बिगोनियाजला युजली सगळ्या बिगोनियाजला ह्युमिडिटी लागते जराशी मेंटेन करायला. त्यामुळे अशी जर थोडं बाहेर आउटडोअरला ठेवलं तर थोडं शेडमध्ये, म्हणजे मोठ्या झाडांच्या शेडमध्ये Begonia छान येतात. थोडंसं ह्युमिडिटी मेंटेन होते मग त्याची. सॉईल मिक्सचर म्हणजे आपलं नेहमीचं पॉटिंग मिक्स आहे, जरा कोकोपीट, सॉईल, परलाईट आणि कंपोस्ट असं युजुअल पॉटिंग मिक्स असतं ते. पण वेल ड्रेनिंग पॉटिंग मिक्स पाहिजे, पाणी साठलेलं नाही पाहिजे. खूप इझी टू केअर आहे. प्रपोगेशन रेक्सचं सांगते की प्रपोगेशन म्हणजे रायझोम असतं, त्याचे तुकडे तुकडे लावले. मी केरळहून फक्त रायझोम आणलं होतं आणि ते लावलं होतं, तर ते पटापट छान येतं सेमी शेडमध्ये. काही रेक्स बिगोनियाजला फुलं पण असतात, तर ते बोनस. त्यांना फुलं असली तर ते ॲडिशनल तुम्हाला बोनस. पण मोस्टली बऱ्या ह्या बिगोनियाजची फुलं खूप छोटी छोटी असतात आणि ह्या रेक्स बिगोनियाजची, बऱ्याच रेक्स बिगोनियाजची ब्युटी त्याच्या पानांमध्ये असते. सुंदर पानं, टेक्स्चर्स, त्याचे सुंदर सुंदर कलर्स असतात, पॅटर्न्स असतात, शेप्स असतात, maple leaf, oval, star shape, असे वेगळे वेगळे शेप्स असतात रेक्समध्ये पानांचे. तर खरी ब्युटी पानांमध्ये असते रेक्स च्या.
हा झाला रेक्स Begonia. हा एव्हरग्रीन, हा पेरिनियल, हे तर 1.5 वर्ष माझ्याकडे हे वाढतच आहे हे झाड. आणि बरीच पान, बरीच जी असतात म्हणजे Begonia टायगर म्हणून एक आहे, तर ते किंवा आयलॅश Begonia, त्याचे कडा अशा आयलॅशेस सारखे असतात म्हणून हे आयलॅश Begonia, अशा खूप व्हरायटीज आपल्याला जगभरात बघायला मिळतात. दुसरं Begonia जे आपल्याकडे मस्ट have आहे ते म्हणजे cane begonia. आता cane begonia का म्हणतात तर त्याचं जे खोड असतं तर त्या खोड बांबूसारखं दिसतं, म्हणजे जॉईंट्स असतात मध्ये मध्ये आणि उभ्या बारीक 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 रेषा पण असतात, त्यामुळे ते असं बांबूचा फील येतो म्हणून त्याला cane begonia म्हणतात. ह्यांना एंजल विंग Begonia पण म्हणतात. ते ह्याची पानं जी असतात एंजल विंग बिगोनियाची ती पक्षाच्या पंखासारखी असतात. आता हे इथे हे एंजल विंग Begonia, हे एंजल विंग Begonia आहे. ह्याची पानं चा शेप असा पक्ष्यांच्या पंखासारखा आहे. मग आणि ऑल्टरनेट असतं, इकडे एक पान असतं आणि पलीकडे एक पान असतं, त्यामुळे ह्याला एंजल विंग Begonia म्हणतात. Angel wing begonia fibrous roots असतात त्यांना, म्हणजे नाजूक रूट्स असतात, खूप खोल जाणारे नसतात. हे पोल्का डॉट Begonia, ह्या एंजल विंग बिगोनियाच्या पानांवर पोल्का डॉट आहेत. तर हे पोल्का डॉट ह्यांना Begonia मॅक्युलाटा म्हणतात, जेव्हा पोल्का डॉट्स असतात बिगोनियाजना. तर या केन बिगोनियाजना फुलं खूप छान येतात आणि ती अशी पेंड्युलस फुलं असतात. ऑरेंज रुब्रा म्हणून माझ्याकडे एक व्हरायटी आहे बिगोनियाची आणि त्याला अशी ऑरेंज कलरची पेंड्युलस फुलं येतात आणि ती फुलं एकदा आली की ती महिना महिना ती फुलं राहतात आणि कंटिन्युअस वर्षभर फुलं असतात. हे प्रपोगेट करायला खूप सोपे असतात Begonias. नुसतं एक 6 इंचाचं वगैरे किंवा अजून लहान जरी 3-4 इंचाचं कटिंग केलं त्याचं खोडाचं आणि ते लावलं तरी खूप इझिली प्रपोगेट होतं, तुम्हाला नवीन झाड मिळतं. मी केलेलं आहे एक ह्या Begonia मॅक्युलाटाचा हा पोल्का डॉटचं हे केलेलं आहे. हे असं ठेवलं आहे, जस्ट हे एवढंसं तुकडा होता आणि हे आता ते वाढलेलं आहे. एक दुसरं ह्याचं हे प्रपोगेट केलेलं आहे, ह्याचं एक स्टेम तोडून, आणि ते आता मस्त वाढतंय. आत्ताही मी ग्लासमध्ये पण ठेवलेले आहेत, काही काही कायम मी ग्लासमध्ये ठेवते.
स्टेम्स आणि ग्लासमध्ये ठेवलं तरी मस्त ते खाली रूट्स होतात तयार, त्याला फुटत जातं आणि मग तुम्ही लावले तरी खूप छान येतात हे केन बिगोनियाज. त्यामुळे आपल्या एंट्रन्सलाच आपण ठेवले तर एक जिवंतपणा येतो, कायम जिवंतपणा राहतो, एक लाईव्हलीनेस, फ्रेशनेस येतो त्या जागेला. त्यामुळे रेक्स आणि केन ह्याचं तुम्ही कॉम्बिनेशन पण छान करू शकता तुमची क्रिएटिव्हिटी वापरून आणि तुमच्या बागेला एक जिवंतपणा देऊ शकता कायम वर्षभर. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Please like, share and subscribe to Urban Oasis. See you next week. Thank you.